मुंबई येथे दाखल झालेल्या गुन्ह्यातून आंबेडकरी चळवळीचे नेते डॉ. महेश कुमार कांबळे यांना उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. जामीन मंजूर झाल्यानंतर मिरजेत त्यांच्या स्वागतासाठी आंबेडकर चळवळीचे सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी समाजाने हजेरी लावली होती. मिरजेतील विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला डॉ. महेश कुमार कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. समस्त आंबेडकरी समाजाने डॉ. महेश कुमार कांबळे यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत केले. बेडग गावातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीचा प्रश्न गेली 25 वर्ष रखडला होता. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची स्वागत कमान करण्यासाठी डॉ. महेश कुमार कांबळे यांनी लढा उभारल्याचा राग मनात धरून खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप डॉ. महेश कुमार कांबळे यांनी केलेला आहे. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांचा योग्य वेळी समाचार घेतला जाईल, असा इशारा डॉ. महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील बेडग या गावामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान उभी राहावी, त्या कमानीला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं जावं, यासाठी आमच्या बेडगेतला समस्त आंबेडकरी समाज 21 वर्ष लढत होता. आणि ज्या वेळेला ह्या बेडगेतल्या काही मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी स्वतःच्या लोकवर्गणीतून बांधत असलेली कमान पाडल्यानंतर समाजामध्ये जो उद्रेक झाला, त्या उद्रेकाचं रूपांतर हे मोठ्या जन आंदोलनामध्ये झालं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान बेडगेत उभी राहावी म्हणून एक म्हणता दोन वेळा बेडगेतल्या 150 कुटुंबांनी स्वतःचा संसार उघड्यावर टाकून, घरदार सोडून बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी त्या बेडगेपासून मुंबईपर्यंत दुसरा लढा होता, बेडगे मानगावपासून मुंबईपर्यंत असे दोन लाँग मार्च झाले. आणि या लाँग मार्चचं फलित म्हणजे आज मला सांगायला आनंद होतोय की बेडगेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेली कमान आज तिथं उभी राहिलेली आहे, ह्याचा मला जास्त आनंद आहे. या बेडगेच्या लढ्यामुळं जी लोकं माझ्यावर नाराज होती, ज्यांना डॉक्टर महेश कांबळे खटकत होता, जो आंबेडकरी समाजाची ढाल म्हणून या समाजाला प्रोटेक्ट करतोय, समाजासाठी झगडतोय, मुस्लिम समाजासाठी झगडतोय, या उद्देशानं काही लोकांनी मला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. पण मिरज ही हजरत खाजा शमना मिरासाहेब बाबांची नगरी आहे आणि या खाजा शमना मिरासाहेब बाबांच्या दर्ग्याच्या नवसाचा मी आहे. त्यामुळं ज्या विरोधकांनी मला अडकवलं, मला खोट्या गुन्ह्यामध्ये 3-4 महिने घरापासून लांब राहावं लागलं, माझ्या लेकराबाळांपासून लांब राहावं लागलं. या खोट्या गुन्ह्याच्या धक्क्यानं मी माझ्या वडिलांना गमावलो, ते कधी भरून न निघणारं नुकसान माझं झालेलं आहे. म्हणीमध्ये म्हणत होते की घरावर तुळशीपत्र ठेवून राजकारण केलं जातं, पण माझ्या बाबतीत ते प्रत्यक्ष घडलेलं आहे. पण मी यात खचून गेलेलो नाही. त्यांनी असं समजून जाऊ नये की डॉक्टर महेश कांबळे आता शांत झाला. माझं एवढंच सांगणं आहे, ज्या कुणी हे केलंय त्यांना एवढंच सांगणं आहे की खाजा शमना मिरासाहेब बाबा तुम्हाला तुमची जागा दाखवणार, तुम्हाला त्याचं फळ देणार. आणि या सांगली जिल्ह्यातला समस्त आंबेडकरी समाज, त्यामध्ये विशेष करून माझ्या बेडगेचा आंबेडकरी समाज, माझ्या माता भगिनी, माझे सर्व बांधव हे सगळे कट्टरपणानं माझ्या या खोट्या गुन्ह्याच्या लढ्यात माझ्या पाठीशी राहिले. सर्व माझी मित्रमंडळी पाठीशी राहिली, भले आपल्या समाजाची नसली, इतर समाजाची होती, पण ते सुद्धा आपल्या पाठीशी राहिले. आणि यातनं मला व्यवस्थित माननीय न्यायालयानं, न्यायदेवतेनं मला जामीन दिला. त्यामुळं आज मी एवढंच बोलणार आहे, जास्त काय बोलणार नाही. माझं स्वप्न होतं की 21 वर्ष जो लढा दिला तो लढा मी यशस्वी करून दाखवला. या लढ्यामध्ये माझे सर्व सहकारी माझ्यासोबत होते, त्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा यामध्ये मोठं योगदान आहे. आणि त्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन जो आम्ही लढा उभा केला तो लढा आज यशस्वी झाला आहे. त्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत होतं, त्यांनी माझ्यावर प्रसंग आणला, माझं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण काय मला फरक पडला नाही. माझ्या सगळ्या माता भगिनींचे, समाज बांधवांचे, सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. मी कुठेही खचून जाणार नाही आणि योग्य वेळ आली आहे की मात्र ज्याचा समाचार घ्यायचा आहे त्याचा घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. जय भीम, जय भारत.